विठाळा वार्ड येथील रिलायन्स रिटेल लिमिटेड जिओ मार्टच्या व्यवस्थापकाची तब्बल 3,61,000 रुपयांनी फसवणूक केली. या प्रकरणी दोन बँक खातेदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साई किरण लक्ष्मया थांड्रा, राहणार बोईगडा कमान, आगापुरा, हैदराबाद असे फिर्यादीचे नाव आहे. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार साई किरण हे रिलायन्स रिटेल लिमिटेड जिओ मार्टचे व्यवस्थापक आहेत. कंपनीच्या वेबसाईटवर ॲपमधील ग्रॉसरी मार्केटमध्ये संलग्न असलेल्या सेलर यांना विकल्या जाणाऱ्या मालाच्या मोबदल्यात कंपनीचे कमिशन कापले जाते. त्यातूनच त्यांना पैसे मिळत होते. 26 डिसेंबर 2024 ते 27 जानेवारी 2025 दरम्यान शेवटच्या आठवड्यात कंपनीच्या मॅनेजरला माहीत पडले की पुसद येथील दोन ग्राहकांनी जिओ मार्ट या वेबसाईटवरून ग्रोसरी किराणा माल खरेदी केला व त्यांनी जिओ मार्ट वेबसाईटवर जोडलेल्या बँक खात्यातून त्यांनी खरेदी केलेल्या मालाचे पैसे जमा केले नाहीत. युनियन बँकेच्या खात्यावरच सेलर यांच्या अकाउंटवर 3,61,000 रुपयाची अफरातफर केल्याचे उघडकीस आले. दोन खातेदारांनी फसवणूक केल्याप्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. विशेष बाब म्हणजे युनियन बँकेच्या दोन खातेदारांनी 12 व्यवहार करून अफरातफर केल्याचे उघडकीस आले.